मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत आनंदाची आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया, मुख्य बातमीचे स्पष्टीकरण करूया. या स्पष्टीकरणाच्या संदर्भामध्ये बातमी आहे, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल येईपर्यंत कर्मचाऱ्यांना सेवेत कायम ठेवण्याचा आदेश. या संदर्भामध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत मित्रांनो. त्यासाठी बातमी आहे तर BIG BRAKING NEWS, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश येईपर्यंत हमीपत्र लिहून घेण्याचे आदेश, कर्मचाऱ्यांना मिळाला दिलासा, सेवेत कायम राहणार, आले नवीन अपडेट. या संदर्भामध्ये दिनांक 3 मे 2025 चे सकाळचे अपडेट आहेत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा आदेश येईपर्यंत या कर्मचाऱ्यांना सेवेत कायम राहणार. कोणते कर्मचारी कार्यरत राहणार, कायम राहणार, कर्मचाऱ्याकडून काय लिहून घेणार, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल काय आहे, कोणते हमीपत्र लिहून घेणार आहे, हमीपत्र लिहून घेण्याचा अर्थ काय, संबंधित कर्मचाऱ्यांना किती दिवस हमीपत्र लिहून सेवेत राहणार, या सर्व प्रश्नांचे उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया माहिती. हायकोर्टचा कट ऑफ डेट नंतर TET देणाऱ्या प्राथमिक शिक्षकांना दिलासा, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल येईपर्यंत सेवेत कायम राहणार, हमीपत्र लिहून घेण्याचे निर्देश. 31 मार्च 2019 नंतर TET व CTET परीक्षा देणाऱ्या प्राथमिक शिक्षकांना उच्च न्यायालयाने दिलासा दिला आहे. या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा निकाल येईपर्यंत या शिक्षकांची सेवा खंडित करू नका. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावर सेवा अवलंबून असेल अशी हमीपत्र या शिक्षकाकडून लिहून घ्या, असे महत्वपूर्ण आदेश उच्च न्यायालयाने सर्व जिल्हा परिषद व महानगरपालिका यांना महाराष्ट्रभर दिले आहेत. कट ऑफ डेट आधी TET व CET परीक्षा देण्याची सक्ती सर्व प्राथमिक शाळेतील शिक्षकांना राज्य सरकारने केली. या मुदतीत परीक्षा न देणाऱ्या शिक्षकांच्या सेवा खंडित करण्यात आली आणि काही शिक्षकांनी कट ऑफ डेट नंतर या परीक्षा दिल्या, त्यांचे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. सेवा खंडित करण्याच्या कारवाईच्या विरोधात काही शिक्षकांच्या याचिका दाखल झाल्या. अशा याचिकेचा ढिगारा होण्यापेक्षा सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल असेल त्या निकालाच्या प्रमाणाने तो आम्हाला मान्य असेल अशा प्रकारचे लेखी या शिक्षकाकडून लिहून घ्या व त्यांची सेवा सुरू ठेवा असे आदेश न्यायमूर्ती रवींद्र घुगे व न्यायमूर्ती अश्विनी भोबे यांनी दिले. न्यायालयाचे निरीक्षण याबाबत पुढील प्रमाणे आहे मित्रांनो, आणि ते असे आहेत. TET परीक्षा बंधनकारक असल्याचा निकाल मुंबई उच्च न्यायालयाने दिल्यामुळे हे प्रकरण आता सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. या संदर्भात परिस्थिती जैसे थे ठेवण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. त्यामुळे याबाबत सर्वोच्च न्यायालयाचा निकाल येईपर्यंत शिक्षकांची सेवा खंडित करून वेतन रोखणे योग्य ठरणार नाही असे निरीक्षण खंडपीठाने दिले. काय आहे प्रकरण हे जाणून घेऊया. हे प्रकरण अत्यंत महत्वाचे आहे. महाराष्ट्राच्या संदर्भातले हे प्रकरण असून महाराष्ट्रातील पालघरच्या प्राथमिक शाळेतील शिक्षिका वर्षा विवेक त्रिपाठी व अन्य काही शिक्षकांनी ॲडव्होकेट सागर माने यांच्या मार्फत ही याचिका दाखल केली. 25 सप्टेंबर 2023 रोजी त्यांनी CTET परीक्षा दिली. कट ऑफ डेट नंतर ही परीक्षा दिल्याने आमचे वेतन थांबवण्यात आले असा दावा याचिकेत करण्यात आला. वेतन परत घेऊ नका. सर्वोच्च न्यायालयाने असा निकाल येईपर्यंत अशा शिक्षकांना सेवेत राहू द्या, त्यांना वेतन व बढती द्या. सर्वोच्च न्यायालयाने शिक्षकांच्या विरोधात निकाल दिला तर या सेवा काळात दिलेले वेतन त्यांच्याकडून वसूल करू नका असा न्यायालयाने प्रशासनाला बजावले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने प्राथमिक शिक्षकांच्या TET आणि CET या दोन परीक्षांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आपणापर्यंत पोहोचवली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने व्हिडिओ आपणासाठी व्हायरल केला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much. Best of luck for your future life.